विद्यार्थी मित्रांनो, आपण चिटणीसाची कार्यपद्धती ह्या विषयातील प्रकरण नंबर 4चा अभ्यास करत आहोत. घटक आहे कंपनी स्थापनेसंबंधित दस्तऐवज आणि उपघटक आहे माहितीपत्रक. मागील व्हिडिओमध्ये आपण घटनापत्रक व नियमावलीचा अभ्यास केलेला आहे, तर आज आपण माहितीपत्रकाचा अभ्यास करणार आहोत. माहितीपत्रक. माहितीपत्रक हे असं पत्रक असते की ज्यामध्ये कंपनीची माहिती दिलेली असते. मग कंपनी कंपनीची माहिती ही माहितीपत्रकात केव्हा देते? जेव्हा कंपनीला भाग भांडवलाची गरज असते, त्यावेळेस कंपनी आम जनतेला आव्हान करून भांडवल जमा करत असते. मग आम जनतेला आव्हान करण्यासाठी कंपनीला तिची माहिती द्यावी लागते. मग ही माहिती कंपनी माहितीपत्रकाद्वारे प्रसारित करत असते. मग त्यासाठी कंपनीला जी माहिती द्यायची आहे ती अचूक आणि खरी माहिती ही कंपनी देत असते. मग सार्वजनिक कंपनी जनतेकडून भाग भांडवल उभारणीसाठी जे पत्रक प्रसिद्ध करते त्यास माहितीपत्रक असे म्हणतात. माहितीपत्रकात कंपनीसंबंधी, भाग भांडवलासंबंधी जी आवश्यक माहिती आहे ती आवश्यक माहिती असते. गुंतवणूकदारांना प्रतिभूती खरेदी करण्यासाठी आवाहन या पत्रकातून केले जाते. जे गुंतवणूकदार आहेत त्या गुंतवणूकदार सर्वच जण कंपनीमध्ये भांडवल गुंतवतात असं नाही, पण ज्यांना भांडवल कंपनीमध्ये गुंतवायचे आहे अशा व्यक्तींना कंपनीची माहिती मिळणे आवश्यक आहे. मग कंपनी ही माहिती माहितीपत्रकाद्वारे प्रसारित करीत असते. थोडक्यात काय की कंपनीला भांडवलाची ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस कंपनी भाग जे आहे, शेअर आहे, ते शेअर्स इश्यू करत असते, शेअर्सची विक्री करत असते. मग शेअर्सची विक्री करायची आहे त्यासाठी कंपनी जनतेला आव्हान करत असते. जनतेला आव्हान केल्यानंतर कंपनी जनतेकडून भांडवल जमा करते आणि त्या बदल्यामध्ये कंपनीचा भाग हा जनतेला दिला जातो. मग जे गुंतवणूकदार आहे त्या गुंतवणूकदारांना प्रतिभूती खरेदी करण्याचे आव्हान या पत्रकातून दिले जाते. मग फक्त भाग खरेदीसाठीच नव्हे तर ज्या काही प्रतिभूती आहेत त्या प्रतिभूती खरेदी करण्यासाठी कंपनी आव्हान करत असते. मग कंपनी कायदा 2013च्या कलम 270नुसार माहितीपत्रक म्हणजे माहितीपत्रक म्हणून वर्णन केलेला कोणताही दस्तऐवज होय. यात कंपनी कायद्यातील कलम 32नुसार रेड हेरिंग माहितीपत्रक किंवा शेल्फ माहितीपत्रक यांचा समावेश होतो. माहितीपत्रकाद्वारे लोकांना कंपनीच्या प्रतिभूतींची खरेदी करण्यासाठीचे सूचनापत्रक, परिपत्रक आणि जाहिरात इत्यादीतर्फे कंपनी आवाहन करत असते.
माहितीपत्रकामध्ये जी माहिती दिली जाते ती खरी व वस्तुनिष्ठ स्वरूपाची माहिती असावी. त्यानुसार गुंतवणूकदार आपले गुंतवणुकीचे निर्णय घेऊ शकतात, कारण की गुंतवणूकदाराला आपली गुंतवणूक करायची असते, आपल्याला भांडवल जमा करायचे असते. म्हणून माहितीपत्रकातील माहितीच्या आधारावरच ते गुंतवणूकदार कंपनीमध्ये भांडवल गुंतवण्यासाठी तयार होतात. म्हणून माहितीपत्रकामध्ये जी माहिती दिली जाते ती माहिती कंपनीची ही खरी व वस्तुनिष्ठ स्वरूपाची असावी. कोणत्याही खोट्या प्रकारची माहिती कंपनीच्या माहितीपत्रकामध्ये दिली जाऊ नये, कारण की त्यावरच कंपनीतील जे काही भांडवल जमा होणार आहे ते भांडवल अवलंबून असते. म्हणून माहितीपत्रकातील माहिती ही सत्य असावी, जेणेकरून कंपनीमध्ये जास्तीत जास्त भांडवल जमा केले जाईल. त्यासाठी कंपनीकडून वितरित केल्या जाणाऱ्या माहितीपत्रकाचे प्रकार आहेत. तर त्यामध्ये एकूण 5 प्रकार आहे. संक्षिप्त माहितीपत्रक, बहुविध माहितीपत्रक त्याला शेल्फ माहितीपत्रक म्हणतात, अपुरे माहितीपत्रक त्याला रेड हेरिंग असंही म्हणतात, लेटर ऑफ ऑफर आणि ऑफर लेटर असे एकूण माहितीपत्रकाचे 5 प्रकार आहेत. तर त्यामधील पहिला आहे संक्षिप्त माहितीपत्रक. यामध्ये माहितीपत्रकातील ठळक बाबी थोडक्यात नमूद केलेले असतात. माहितीपत्रकाचा महत्त्वाचा भाग असतो, पण संक्षिप्तरित्या हे सुरुवातीचे भाग विक्री व कर्जरोखे विक्री करताना अर्जासोबत जोडलेले असते. कंपनीच्या सुरुवातीच्या वेळेसच भाग विक्री व कर्जरोखे विक्री करताना अर्जासोबत हे जोडलेले असते. अशा प्रकारचे माहितीपत्रक फक्त सार्वजनिक कंपनी सार्वजनिक भाग विक्रीच्या वेळी वितरित करते. हे माहितीपत्रक फक्त सार्वजनिक कंपनी ज्यावेळेस कंपनीला सार्वजनिक भागांची विक्री करायची असेल त्याच वेळेस कंपनी हे वितरित करत असते. 2 नंबर आहे बहुविध शेल्फ माहितीपत्रक. सार्वजनिक कंपनी गरजेनुसार जनतेला प्रतिभूती विकून भांडवल उभारते. अशा प्रत्येक भांडवल उभारणीवेळी माहितीपत्रक प्रसिद्ध करणे आवश्यक असते. ज्या ज्या वेळेस कंपनीला भांडवल उभारायचे आहे त्या त्यावेळेस कंपनी माहितीपत्रक प्रसिद्ध करते आणि माहितीपत्रक प्रसिद्ध करणे आवश्यक असते. माहितीपत्रक तयार करण्याची व नोंदणी करण्याची प्रक्रिया ही फार वेळखाऊ आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी नवीन माहितीपत्रक तयार करण्याऐवजी कंपनी शेल्फ माहितीपत्रक तयार करते. शेल्फ माहितीपत्रक हे पहिल्या विक्रीपासून एका वर्षापर्यंत चालू शकते. पहिली ज्यावेळेस कंपनी विक्री करते तेव्हापासून तर हे माहितीपत्रक पूर्ण वर्षभर एका वर्षापर्यंत चालू शकते. प्रतिभूतींच्या विक्रीच्या आव्हानापासून एक वर्षापर्यंत केलेल्या आव्हानासाठी तपशील पत्रक कंपनी नोंदणी अधिकारी कार्यालयात प्रत्येक वेळी सादर करावे लागते.
प्रतिभूतींच्या विक्रीच्या आव्हानासाठी एक वर्षापर्यंत केलेल्या आव्हानासाठी तपशील पत्रक कंपनी नोंदणी अधिकारी कार्यालयात द्यावे लागते. इन्फॉर्मेशन मेमोरँडम हे कंपनी नोंदणी कार्यालयामध्ये द्यावे लागते. या माहितीपत्रकाच्या तपशिलामध्ये सर्व नवीन घडलेल्या महत्त्वाच्या बाबी नमूद केलेल्या असाव्यात, जसे की मालमत्ता गहाण किंवा अनामत रक्कम ठेवून कर्ज घेणे, प्रथम प्रतिभूतींच्या विक्रीच्या वेळी व त्यानंतरच्या विक्रीच्या वेळीच्या आर्थिक स्थितीमध्ये झालेले बदल इत्यादी जी काही माहिती आहे संपूर्ण, ही संपूर्ण माहिती त्या प्रतिभूतींची कंपनीला माहितीपत्रकामध्ये टाकावी लागते. त्यानंतर पुढचं आहे 3 नंबरचं माहितीपत्रक, ते आहे अपुरे रेड हेरिंग माहितीपत्रक. रेड हेरिंग माहितीपत्रक हे एक अपूर्ण माहितीपत्रक आहे, कारण यामध्ये प्रतिभूतींची संख्या किंवा विक्रीस काढलेल्या प्रतिभूतींची वाटप किंमत यांचा संपूर्ण तपशील समाविष्ट केलेला नसतो. म्हणजेच काय की अपूर्ण माहिती आहे. यामध्ये ज्या प्रतिभूती आहेत त्या प्रतिभूतींची संख्या किती आहे हे देखील माहीत नसतं. विक्रीस काढलेल्या प्रतिभूतींची वाटप किंमत किती आहे ही सुद्धा ठरवलेली नसते. म्हणजेच हे जे माहितीपत्रक आहे हे अपुरे आहे, त्यामध्ये प्रतिभूतींची माहिती दिलेली नसते. आता हे जे माहितीपत्रक आहे हे माहितीपत्रक सार्वजनिक भाग वाटपाच्या वेळी किंवा बुक बिल्डिंग प्रक्रियेअंतर्गत वितरित केले जाते. तर जी बुक बिल्डिंग प्रक्रिया आहे त्या बुक बिल्डिंग प्रक्रियेमध्ये प्रकरण नंबर 1मध्ये त्याचा अभ्यास केलेला आहे आपण. त्या बुक बिल्डिंग प्रक्रियेमध्ये ह्या माहितीपत्रकाचा वापर केला जातो. आता रेड हेरिंग माहितीपत्रकाला समान दायित्व असते जे माहितीपत्रकाला असते. सदस्यता यादीला सुरुवात करण्याअगोदर कंपनीने कमीत कमी 3 दिवस आधी कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे रेड हेरिंग माहितीपत्रक दाखल करणे आवश्यक आहे. कमीत कमी किती? 3 दिवस अगोदर नोंदणी अधिकाऱ्याकडे याचे हे माहितीपत्रक दाखल करणे आवश्यक आहे. 4 नंबरचं आहे लेटर ऑफ ऑफर. आता लेटर ऑफ ऑफर, ज्यावेळेस कंपनी प्रथम भाग विक्रीनंतर हक्क भाग विक्री करते. आता आपण जे पाहिले या अगोदर हे प्रथम भाग विक्री आहे. प्रथम भाग विक्री करताना कंपनी जनतेला अगोदर आव्हान करते, त्यानंतर कंपनी हक्क भाग विक्री करत असते. हक्क भाग विक्री म्हणजेच काय की जे वर्तमान भागधारक आहेत त्या वर्तमान भागधारकांना प्रथम त्यांच्या भागांच्या प्रमाणामध्ये त्यांनी अगोदर जे भाग घेतलेले आहे त्या भागाच्या प्रमाणामध्ये भाग वाटप करते. अशा वेळी कंपनी लेटर ऑफ ऑफर भागधारकांना पाठवते. म्हणजेच काय, कंपनी काय करते की ऑफर देते. जे कंपनीमध्ये भागधारक आहेत, अद्ययावत असणाऱ्या भागधारकांना कंपनी ऑफर करते भाग विक्रीसाठी. मग याचा जो काही संपूर्ण तपशील आहे तो यात प्रस्तावाचा तपशील हा समाविष्ट केलेला असतो. अशा पद्धतीने लेटर ऑफ ऑफर आहे की ज्यामध्ये कंपनी भाग विक्रीनंतर हक्क भाग विक्री करते, त्यावेळेस कंपनीमध्ये जे असणारे भागधारक आहेत त्या भागधारकांना कंपनी भाग खरेदीसाठी ऑफर करत असते. त्यानंतर 5 नंबरचं माहितीपत्रक आहे ऑफर लेटर. शेवटचं, जेव्हा कंपनी खाजगीरित्या प्रतिभूतींचे वाटप करते तेव्हा कंपनी गुंतवणूकदारांच्या निवडक गटाला ऑफर देते. यामध्ये काय करते कंपनी, गुंतवणूकदारांचा जो गट आहे त्या निवडक गटाला कंपनी ऑफर करते. खाजगीरित्या भाग विक्री म्हणजे जेव्हा एखादी कंपनी गुंतवणूकदाराच्या कोणत्याही निवडक गटास तिचे भाग वितरित करीत असते. भाग विक्री म्हणजे काय की कंपनी गुंतवणूकदारांचा कोणताही निवडक गट असेल त्या गटास तिचे भाग काय करते, वितरित करते. त्यासाठी त्या गटाने कंपनीला अगोदर अर्ज केलेला असेल तरच कंपनी भागांची वाटप करत असते. त्यानंतर जे माहितीपत्रक आहे, माहितीपत्रकातील असत्य विधान व त्याचे काय परिणाम आहेत, तर असत्य विधान, कंपनी भाग खरेदीसाठी जनतेला आव्हान करते. जनता जी आहे ती जनता कंपनीच्या म्हणजेच काय की जे पब्लिक आहे, अगोदर कंपनी काय करते, माहितीपत्रक प्रसारित करते, म्हणजे जनतेला आव्हान करते. मग जनतेमध्ये जी माहिती द्यायची आहे ती माहिती कंपनीने सत्य दिलेली असली पाहिजे, कारण की त्यांना त्या माहितीच्या आधारेच कंपनीमध्ये गुंतवणूक करायची आहे. गुंतवणूकदार हा माहितीपत्रकामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे गुंतवणुकीचा निर्णय घेत असतो. त्यामुळे माहितीपत्रक वितरित करताना माहितीपत्रकात असलेली जी माहिती आहे ती अचूक असल्याची व महत्त्वाची माहिती ही वगळली जाणार नाही याची दक्षता घ्यावी लागते की कंपनीला जी महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती योग्यरित्या असावी आणि ती दिलेली असलीच पाहिजे याची खात्रीसुद्धा कंपनी चिटणीसाला करावी लागते. त्यानंतर या माहितीपत्रकामध्ये जर असत्य विधान असेल तर ते म्हणजे कोणते, तर माहितीपत्रकामधील एखादे विधान स्वरूप व संदर्भावरून दिशाभूल करणारे आहे.
किंवा एखाद्या विधानाचा समावेश किंवा एखादे विधान वगळल्यामुळे दिशाभूल होत असेल. कधीकधी एखादंच जे काही विधान आहे त्या विधानामुळे दिशाभूल होऊ शकते किंवा एखादे विधान स्वरूप संदर्भ आहे त्यावरून सुद्धा दिशाभूल होऊ शकते. मग गुंतवणूकदारांनी असत्य विधानाला बळी पडून जर भाग खरेदी केले असतील तर ते कंपनीविरुद्ध दावा दाखल करू शकतात. माहितीपत्रकातील असत्य व चुकीच्या विधानासाठी कंपनी व जबाबदार अधिकारी यांना काही दायित्वाला सामोरे जावे लागते. तर त्यामध्ये पहा, खोट्या विधानासाठीची जबाबदारी आहे, दिवाणी जबाबदारी आहे आणि फौजदारी जबाबदारी आहे. जर फौजदारी जबाबदारी असेल तर गुंतवणूकदारास नुकसान भरपाई कंपनीला द्यावी लागते आणि जर फौजदारी जबाबदारी असेल तर कंपनी किंवा तिचे अधिकारी यांना दंड किंवा तुरुंगवास अथवा दोन्हीही शिक्षा केल्या जातात. म्हणजेच कंपनीतील जी माहिती आहे ती जर असत्य असेल, जर चुकीची लिहिलेली असेल तर त्यासाठी जो अधिकारी आहे तो अधिकारी जबाबदार धरला जातो आणि त्याच्याकडून दंडही घेतला जातो आणि त्याला तुरुंगवासाचीही शिक्षा केली जाते. अशा पद्धतीने कंपनीमध्ये माहितीपत्रक अतिशय महत्त्वाचे आहे. कंपनी माहितीपत्रकाद्वारे जनतेस भाग खरेदीसाठी आव्हान करते. तसेच कंपनी प्रतिभूतींच्या भागवाटप प्रकारानुसार माहितीपत्रक, रेड हेरिंग माहितीपत्रक, लेटर ऑर ऑफर इत्यादी कंपनी वितरित करत असते आणि कंपनी भांडवल जमा करत असते. म्हणून कंपनीला भांडवल जमा करण्यासाठी जनतेला आव्हान करावे लागते. हे आव्हान कंपनी माहितीपत्रकाद्वारे करत असते. माहितीपत्रक प्रसारित केल्यानंतर ही माहिती त्या जनतेपर्यंत जाऊ शकते. अशा प्रकारे या ठिकाणी हे माहितीपत्रक आहे.